Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. विट्यातील सर्वात मोठ्या मोर्या वस्त्रशाही मॉलमध्ये कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा. दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटीमधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोर्या वस्त्रशाही मॉलच्या जबरदस्त ऑफरचा लाभ घ्या. त्वरा करा, ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी, सांगली रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी जबरदस्त संकल्पना राबवली आहे. त्यानुसार दीपावली निमित्त विट्यात शोभा ग्रामीण महोत्सवाचे आयोजन करण्यात आलंय. महात्मा गांधी विद्या मंदिराच्या प्रांगणात महिला बचत गटांना बळ देणारा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. दहा ते तेरा ऑक्टोबर दरम्यान आयोजित महोत्सवात महिलांच्या उत्पादित वस्तूंचे विक्री आणि प्रदर्शन होणार आहे. सौ शोभाकाकी बाबर मेमोरियल फाउंडेशन आणि पंचायत समितीच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आलाय. मतदारसंघातील तब्बल एकशे दहा महिला बचत गटांचे स्टॉल या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली आहे. आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांनी जबरदस्त संकल्पना राबवली आहे. त्यानुसार दीपावली निमित्त विट्यात शोभा ग्रामीण महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. महात्मा गांधी विद्या मंदिराच्या प्रांगणात महिला बचत गटांना बळ देणारा महोत्सव आयोजित करण्यात आलाय. दहा ते तेरा ऑक्टोबर या काळात सौ शोभाकाकी बाबर मेमोरियल फाउंडेशन विटा आणि खानापूर पंचायत समिती विटा यांच्या सहकार्याने ग्रामीण आणि शहरी भागातील बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचे विक्री आणि प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. शोभा ग्रामीण महोत्सव दोन हजार पंचवीस तसेच दीपावली प्रदर्शन आणि फूड फेस्टिवल अशा स्वरूपात विट्यातील महात्मा गांधी विद्या मंदिराच्या प्रांगणात या उत्सवाचे आयोजन करण्यात आलंय.
बघूया याबाबत जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर नेमके काय म्हणाले.
आम्ही मी आणि आमदार सुहास अनिलभाऊ बाबर यांच्या संकल्पनेतून मी माझ्या आईच्या नावे शोभा काकी बाबर मेमोरियल फाउंडेशन विटा एक ट्रस्ट स्थापन केलं होतं एक वर्षापूर्वी. त्या ट्रस्टकडून सामाजिक उपक्रम राबवावेत असा आमचा मानस होता. तो मानस लक्षात घेता ह्या वर्षी प्रथमच की ह्या वर्षीपासून सुरुवात एक आपण वेगळ्या पद्धतीनं करत आहोत. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी परवा आपल्याला उद्देशून एक भाषण केलं. त्या भाषणात स्वदेशी वापरा, देशी वापरा असा एक संकल्प त्यांनी केला आणि लोकांनी तो जागरूकतेने केला पाहिजे ह्या दृष्टीनं आम्हाला पण तो संकल्पना आवडल्यामुळे आम्ही येत्या दहा तारखेपासून महात्मा गांधी मंदिराच्या पटांगणावर, विद्या मंदिराच्या पट पटांगणावर आपल्या ग्रामीण भागातील ज्या खानापूर तालुक्यातील आणि काही मतदारसंघातील असे एकशे दहा बचत गटांचा विक्री मेळावा म्हणजे दिवाळीचे साहित्य आणि म फूड फेस्टिवल अशा प्रकारचा शोभा ग्रामीण महोत्सव अशा प्रकारचा ह्या वर्षीपासून चालू करतो आहे आणि तो दहा अकरा बारा तेरा असा चार दिवस सलग आपण ठेवला आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला आज माहिती देतो आहे. साधारण एकशे दहा स्टॉल आपण तिथं तयार केलेत. आपल्या ते आपल्याच मतदारसंघातले लोक असतील फक्त आणि आपल्याच मतदारसंघातल्या ग्रामीण भागातल्या जे बचत गट आहेत त्यांचे ते ज्या वस्तू तयार करतात त्यांच्या वस्तूंना एक प्राधान्यांना आपल्या लोकांनी घ्याव्यात, विक्री व्हावीत त्यांची आणि बचत गटांना प्रोत्साहन मिळून ते बचत गट मोठे व्हावेत ह्या हेतूनं हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या सर्व तालुक्यातील व जिल्ह्यातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.